निषेध, निषेध, निषेध. सत्ताधाऱ्यांच्या सोयीनुसार विधानसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर करणाऱ्या निवडणूक आयोगाचा जाहीर निषेध. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेत न घेणाऱ्या निवडणूक आयोगाचा जाहीर निषेध. सुरेश ओसवाल, अपक्ष उमेदवार, कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ आणि अपक्ष उमेदवार संघटक, महाराष्ट्र राज्य. मोबाईल क्रमांक नव्याण्णव साठ अकरा एकोणपन्नास सदुसष्ट. प्रत्येक मतदाराला खऱ्या अर्थाने राजा करणारी निवडणूक पद्धती स्वीकारली जाण्यासाठी पाठपुरावा करणार, ज्यामध्ये मतदाराने ज्याला मत दिले तो त्या मतदाराचा प्रतिनिधी असेल. त्या प्रतिनिधीच्या मताची किंमत त्याला मिळालेल्या मतांएवढी असेल. पंतप्रधान, मुख्यमंत्री जसे खासदार, आमदारकडून निवडले जातात, तसेच मतदारांच्या या प्रतिनिधींमधून त्या त्या मतदारसंघाचे खासदार, आमदार, नगरसेवक निवडले जातील.